नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं दशम हिंद केसरी बकासुर युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता गट क्रमांक कातर खटावचा एकवीस पळाला आणि त्या एकवीस मध्ये तुम्हाला काल सांगेल तसं गेल्या वर्षी जोडी बकासुर आणि सर्जा पळाला. गेल्या वर्षी ड्रायव्हर होते विठ्ठल ड्रायव्हर, या वर्षी छोट्या ड्रायव्हर कोराकरांनी गाडी आणली. बरेच दिवस झालं बकासुर थोडासा विश्रांतीवरती होता. काय नक्की बदल झालाय आपण या ठिकाणी छोट्या ड्रायव्हरकडे जाणून घेऊया. छोट्या ड्रायव्हर, काय कसं काय वाटलं स्पीड बीड काय?
आणि शंभर टक्के जसा बैल पहिला पळायचा ना तेवढा बैल आज तर गटाला तर शंभर टक्के पळाला आहे आणि पुढे बैल चांगलाच पळाला.
हा,
त्यांच्या प्रयत्नाला शंभर टक्के यश आलंय.
बैल विश्रांती ठेवला ते काय
बैलावर मेहनत घेतली, बैल विसरून बैलाला मेहनत केली ना, बैलांना त्या गोष्टी चीज केल्या आज. मग आज तर माझ्या समाधानासारखा बैल लय पळालाय.
काय वाटलं आज जो बैल पाहिला पहिल्यांदा मी हाणला तो असं कुठलं मैदान आठवलं?
जावेद बाई सर्जा आणि बकासुर पळाला होता कोरेगाव बैल तेवढा पळाला शंभर टक्के.
हा, पाहिलं नक्की. सीमेचं काय भविष्य आहे मग?
बैल ते आता तर दुसरा फेर तर जास्तच पळेल, तर जास्तच पळेल, सर्जा बी काय पळत नाही.
या मैदानाची गेल्या वर्षी परंपरा आहे की
जे नानाचं नाव केलं होतं ते मैदानावर नाव पहिलं.
गेल्या वर्षी हीच गाडी पाहिली होती, तीन नंबरची मानकरी ठरली होती. यंदा गाडीवरती तुम्ही आहे, काय नक्की फायनल सीमेचं भविष्य?
नाही नाही वाटतंय असं वाटतं ना, गेल्या टायमाला जे नानाचं नाव केलं होतं ना तेच नाव करावं, दुसरं काय नाही.
आणि शेत नक्की काय केलं एवढ्या दिवसाच्या गॅपमध्ये, नक्की तुम्ही काय केलं?
काय झालं, बैल थोडासा आजारी होता. बैल आजारी असल्यामुळे ते पटकन कळून आलं नाही, त्याच्यामुळे आपण आराम दिला बैलाला. काय त्रास होतो बैलाला ते बघितलं आणि त्याच्यावर ते प- हे केलं, उपचार केले. त्याच्यामुळे आज बैल हाणला आराम.
शंभर टक्के गाडी गटाला चांगली पळाली. सेमीसाठी छोट्या ड्रायव्हर तुम्हाला शुभेच्छा, अनिल भाऊ तुम्हाला शुभेच्छा. सेमीला सुद्धा असंच आम्हाला बाईट घ्यायची संधी तुम्ही द्यावी हीच तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.